जे अंतःकरणामधून दयावंत आहे, तुकोबारायांनी या ठिकाणी संतांचे लक्षण सांगितलेले आहे की ते धन्य आहे. आणि सगळ्यात महत्वाचं लक्षण जे सांगितलेलं आहे की संत हे अंतःकरणातून दयावंत असतात. म्हणून धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी. परंतु कोण कोण धन्य आहे महाराज? तर धन्य सांगत असताना आश्रमामध्ये सुद्धा एक आश्रम धन्य सांगितला. कुठला आश्रम धन्य सांगितला? सानंदम सततम सुतशा सुदया कांताप्रिय भाषिणी सन्मित्रम सततम सोयसिता रती चाज्ञा परासेवकः आतिथ्यम शिवपूजनम प्रतिदिनम मिष्टान्नम पानम ग्रहे साधू संग उपासते ही सततम धन्य ग्रस्त आश्रम. विठ्ठल. ज्या घरामध्ये सतत आनंद आहे ते घर त्या ठिकाणी धन्य आहे. ज्याचा मुलगा बुद्धिमान आहे ते कुटुंब त्या ठिकाणी धन्य आहे. ज्याची बायको प्रेमाने बोलते, हा बऱ्याच जणांचा अनुभव आहे, ज्याची बायको प्रेमाने बोलते तो त्या ठिकाणी धन्य आहे. सततम सन्मित्रम, ज्याचे मित्र चांगले आहे, हे फार महत्वाचं आहे. संगतीवर फार बोलता येईल महाराज, परंतु हे फार महत्वाचं आहे. संगती ही फार कुठल्याच आई वडिलांना वाटत नाही की आपला मुलगा त्या ठिकाणी बिघडावा, परंतु मुलं त्या ठिकाणी बिघडले जातात. काय कारण आहे त्याचं? फक्त कारण आहे संगती, मित्रांमुळे त्या ठिकाणी बिघडले जातात. आता मैत्री कशी असावा? कर्णाची आणि दुर्योधनाची सुद्धा मैत्री होती पहा, परंतु मैत्री खूप चांगली होती. आपण अभ्यासतो, फार चांगल्या पद्धतीची मैत्री होती, परंतु शेवट कसा झाला मावशी तिचा? विनाश झाला. अशी मैत्री काय कामाची? जर विनाश होत असेल तर ती मैत्री सुद्धा काही कामाची नाही. मैत्री कशी पाहिजे अगदी दोन मिनिटात सांगतो की वाकड्या जो होता, म्हणजे भगवान श्रीकृष्ण ज्यावेळी रानामध्ये जायचे, आता काल्यामध्ये तुम्ही ऐकणार आहातच, वाकड्या जो होता त्याचं भगवान श्रीकृष्णावर विशेष प्रेम होतं. भगवान श्रीकृष्णाला तो लय जपायचा, तो लय म्हणजे असा हृदयाचा मित्र मानायचा असा तो जो वाकड्या होता तो. तर एक दिवसाचा प्रसंग असा आहे की त्या वाकड्याच्या आईने काय केलं होतं, घरी कढी बनवली होती आणि यांना जनावर ते जे वासर गाया वगैरे होते ते सोडायचे होते, रानामध्ये त्या ठिकाणी जायचं होतं. तर ती कढी जी बनवली होती त्या वाकड्याच्या आईने, त्या वाकड्याला माहित होतं की भगवान श्रीकृष्णाला कढी फार आवडते. मग आता न्यायची कशी? आई तर काही नेऊ देणार नाही. मग काय करायचं? त्यांनी ठरवलं आईला शेतामध्ये कामाला जाऊन द्यायचं आणि मग घेऊन जायची. योगायोग असं त्या दिवशी आई कामालाच गेली नाही.
घरीच थांबली. आता पंचायत झाली. मग त्याने काय केलं महाराज, आपल्या मित्राला तर कडी आवडते परंतु त्या ठिकाणी दिली पाहिजे. मग या वाकड्याने काय केलं, ती कडी जी होती आपल्या तोंडामध्ये धरली. तोंडामध्ये अशी जेवढं तोंडामध्ये बसेल एवढा असा तो बोकनाचा होता, तो तोंडामध्ये धरला आणि वनाच्या दिशेने त्या ठिकाणी धावत सुटला. ज्यावेळी भगवान श्रीकृष्ण समोर गेला आणि भगवान श्रीकृष्णाला असं म्हणून तो वाकड्या म्हणायचा, तोंड उघड, तोंड उघड. भगवान श्रीकृष्णाला कळलं होतं, परंतु तरीही पण त्या ठिकाणी वाकड्याची गंमत करत होते भगवान श्रीकृष्ण. भगवान श्रीकृष्ण काय म्हणतो, अरे तोंडाने बोल ना, काय म्हणतो मला काय कळत नाही. तो खुणून सांगायचा तोंड उघड. शेवटी भगवान श्रीकृष्ण त्याची गंमत थांबली, त्यांनी भगवान श्रीकृष्णाचं तोंड धरलं, वाचलं आणि स्वतःच्या तोंडातली कडी भगवान श्रीकृष्णाच्या तोंडात सोडली. याला मैत्री म्हणायची महाराज. अशी मैत्री असावा, घासातला घास देणारा मित्र असावा, नाहीतर मैत्री करायची आणि मित्रांनीच मित्राची जिरवायची.